पुण्यातील ससून रुग्णालयातील ड्रग्ज रॅकेट उघडकीस आल्यानंतर ड्रग्ज विरोधी कारवायांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. पुणे शहराला ड्रग्जचा विळखा पडल्याच्या अनेक घटना खरं तर समोर आल्यात. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर असल्यामुळे राज्यभरातनं विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण आणि नोकरीच्या निमित्तानं येत असतात. अशातच पुण्यात ड्रग्जचं प्रमाणही वाढताना दिसतंय. गेल्या वर्षी पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये ड्रग्ज आणि दारू पार्टीचं प्रकरण पोलिसांनी उघडकीस आणलं होतं. त्यानंतर पुणे पोलिसांनी ठिकठिकाणी छापे टाकत ड्रग्ज विरोधी कारवाया सुरू केल्या. अशातच पुण्यातनं आता आणखी एक धक्कादायक बातमी उघडकीस आली आहे. ती म्हणजे पुण्यामध्ये चक्क अफूची शेती केली जात असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. पुण्यामध्ये मागील काही वर्षांपासून अफूच्या शेतीचं प्रमाण वाढत असल्याचंही काही कारवायांमधनं स्पष्ट झालंय. लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अफू या अंमली पदार्थाची शेती केली जात असल्याची माहिती समोर येते. याबाबत अधिक माहिती अशी की आळंदी म्हातोबाची इथल्या रस्त्याच्या कडेला असलेल्या जमिनीवर अफूची लागवड करण्यात आल्याची माहिती लोणी काळभोर पोलिसांना मिळाली होती आणि यावरून पोलीस पथकानं घटनास्थळी छापा टाकला. त्यावेळी अफूच्या जवळपास 66 झाडांची लागवड केल्याचं आढळून आलं. या प्रकरणी मंगल जवळकर या शेतकरी महिलेवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही महिला शेतामध्ये अफू या पिकाची लागवड करून विक्री करत असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतलंय. लोणी काळभोर परिसरात यापूर्वीही अफूची लागवड करणाऱ्यांविरुद्ध 2 गुन्हे दाखल करण्यात आलेत. मागील काही वर्षांपासून पुण्यातील ठिकठिकाणी अफू आणि गांजाची लागवड केल्याचं उघडकीस आलंय. खरं तर राज्यामध्ये अंमली पदार्थांची लागवड करणं हे बेकायदेशीर आहे. मात्र असं असतानाही काही शेतकऱ्यांकडनं अंमली पदार्थांचं पीक घेतलं जातं. पोलिसांना याचा सुगावा लागला की त्यांच्यावर कारवाई केली जाते. या महिलेवरही आता कारवाई करण्यात आली आहे आणि या व्यतिरिक्त आणखी कुठे अंमली पदार्थांची शेती या परिसरात होते का याचा शोध पोलीस घेत आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.